घाटनांद्रे येथे अल्पवयीन बालकाने केली घरफोडी, तीन लाख साठ हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी बाबासाहेब परशुराम शिंदे, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हे कार्यक्रमाकरता बाहेरगावी गेले असता त्यांचे बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात इसमाने घरातील कपाटात ठेवलेले सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. सदरबाबत बाबासाहेब शिंदे यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाणेस घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील police head constable Sandeep Nalawade यांना त्यांच्या बातमीदाराकडून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा घाटनांद्रे गावातील अल्पवयीन बालक याने केला असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने गुन्ह्यातील अल्पवयीन बालकास त्याच्या पालकासमक्ष ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्या अल्पवयीन बालकाने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल अल्पवयीन बालकाच्या पालकांनी हजर केला. सदर गुन्ह्यातील एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात नेकलेस, चेन, कानातील वेल, बदाम चालू बाजारभावाप्रमाणे तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला असून अल्पवयीन बालकास पालकासह पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका संकपाळ, अंगुली मुद्रा शाखा सांगली, महिला सहाय्यक पोलीस फौजदार Swapna Garade, police head constable Sandeep Nalawade, Somnath Gunde, Nagesh Kharat, Amar Nale, Amirshah Fakir, Sagar Lavate, Anil Kolekar, Mahadev Nagne, Machhindra Barde, Dariba Bandgar, Sagar Tingre, Sandeep Uday Mali, Satish Mane, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण, पोलीस शिपाई संतोष चव्हाण, विवेक बाबर, अंगुली मुद्रा शाखा सांगली, पोलीस शिपाई अभिजित पाटील, अजय पाटील, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.